नमस्कार मंडळी, तर आम्ही आता चाललो आहोत पाण्यावरती गडदे लावायला. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी काय करू शकतो?
तयार व्हा.
बोल.
हो मित्रांनो.
हा.
बोल, तू बोल. चला.
बोल. चला, आम्ही आता निघालो, तुम्ही पण या.
पुढची व्हिडिओ दाखवतो.
दाखव.
आम्ही आता निघालो, तुम्ही पण या. आता होत ना गडदे लावायला. तुम्ही काय सांगू शकता?
मी काय नाही सांगितलं.
अहो नाही, सांगा बाबानू. हो सांगा, गडद्याला किती किरवे किती भेटतात?
काय एक एक दोन.
तेवढेच भेटतात?
जास्त आहे तर मग भेटतात चार पाच.
आपण किती लावूया आता?
दोन आहेत.
दोनच लावूया. ठीक आहे मंडळी.
काल किती जमवले?
काल किती बाबा बानू जमवलं?
काल एकच लावला, तीन भेटले.
तीनच भेटले.
भरपूर भेटले मग.
मग आपण आता दोन लावूया. चला.
चला मंडळी.
चला मंडळी, आम्ही आता गर्दे लावण्यासाठी जात आहोत पाण्यावरती. हे बघा, गर्दे दोन आहेत.
मी लावायला जात आहोत.
हा बघा, हा गोलू आहे. चला घ्या रे.
इकडून जातात की खेकडे.
पण बाबांनो, त्याच्यामध्ये ही टाका लागतात ना, कातड्या टाकलेल्या आहेत.
टाकलेले.
वास येतोय.
तिकडून तिकडून याला.
बाई, वास बघ कसा येतोय.
तर हा बघा मित्रांनो, इथं ओव्याचं झाड आहे, त्याचे भजी करता येतात. बेडूक.
बाई, वास घाण येतोय. चला, आमच्यासोबत बाबा पण आले ते बघा.
हाय दोस्त, ह्याचा वास लय घाण येतो. शी, बच्ची, ह्याचा वास येतोय. ओम बच्चे भागो रे. ही बघा, ही काकडी आहे, ही काकडीची येल आहे आणि ही बघा बारकीची काकडी.
चल, पडलास तर येल लावशील. <laughs> तर मंडळी, तुम्ही बघू शकता कोकणातली संध्याकाळ, संध्याकाळची वेळ आहे आणि आम्ही आता चाललो आहोत.
मंडळी, हे भात आहे.
हे बघा कसं भाताच्या साईडने साड्या लावलेल्या आहेत, डुकरा येऊ नये म्हणून.
डुकरं येऊ तर आम्हाला जी किरली दिसलेली आहे तिला अर्धी
आणि इथे काय काकडी दिसते काय बघूया.
हे बघा, पण ते मित्रांनो, तिला कोणीतरी पाखराने खाल्लेले आहे.
हा, त्यामुळे तर हा मयूर खात आहे.
शूटिंग करणार आमच्या मागं आहे.
तर आम्ही आता चाललो आहोत पाण्यावरती.
मुडा टाकी.
बघू शकता.
बघू शकता.
पूर्ण हा निसर्गरम्य वातावरण.
अरे, त्या गोप्रो वर धरला काय?
हे जुनी शाळा आहे.
ती सध्या आरलेली आहे आतापर्यंत.
हा.
त्यामुळे टणावरती
आणि हे आणि आणि त्या शाळेतले हे मास्टर माइंड बघा, दोघे जण पुढे चालतायत.
हॅलो, मी अनसपूरचा आहे, मी ह्या शाळेतला नाही, मी भडवलचा आहे.
जा भडवल्यात.
तिला मध्ये चिरा गेलेला आहे, जमीन एका साईडला.
त्या गडद्यांच्या आतमध्ये आतड्या टाकल्या, त्यांचा वास खूप घाण येतोय.
तुम्हाला पण हवा असला वास तर या बघायला या तुम्ही.
ही मजा तर मित्रांनो कोकणामध्येच अनुभवायला भेटते.
आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
<laughs>
मित्रांनो, हा आमचा एक वेडा आहे. त्या किड्या आहे, त्यांना जाण्या बोलतात.
या जाण्या, मयूरचा जाण्या.
हा इकडं सुमित जाधव आहे, त्याची कलमा आहे ती इकडं.
हे बघा, हे कलमा आहेत.
खालच्या पोरांनी काय केले आहे.
हे बघा, हे कलमा.
हे बघा, खालच्या पोरांनी काय पराक्रम केले आहेत. गंधर्वती नावं टाकून ठेवली. काय बोलायचं आता ती पोरांना?
तू पण त्यातलाच आहेस.
हे बघा, हे सुमित जाधवांची आहे कलम. हे बघा, इथं आमची खाली जुनी विहीर आहे, तिच्या सगळी माती दगड वगैरे आरली विहीर.
ती आरलेली विहीर आहे. जुनी नाही, नवीन विहीर आहे ती.
आणि तिकडे समुद्र आहे आणि पलीकडे हा समुद्र आहे. तिथं आमचे गणपती विसर्जन करायला येतात.
ह्या जाण्या आहेत, जाण्या.
हे बघितलं, छोटे छोटे किडे आहेत, त्याला आमच्याकडे जन्या म्हणतात.
एक भाकर द्यायची.
तुमच्याकडे काय बोलतात?
नक्की सांगा. आणि ही आहे आमची विहीर, जिच्यात आम्ही लहानापासून आत्तापर्यंत पाणी पियत आलो.
हा उपलीचा पाणी आहे.
ती ही आमची विहीर. पूर्वी ते बैल बी यायचे पाणी वगैरे पिण्यासाठी, तर त्यासाठी एक त्या साईडची विहीर आहे, ती विहीर बैलांसाठी होती आणि या साईडची विहीर आहे ही पिण्यासाठी, म्हणजे माणसं वगैरे पाणी भरण्यासाठी. इथून माणसं डोक्यावरून पाणी घेऊन वरती घरी घेऊन जायचे, हे डोंगर चढून.
हे उपलीचा पाणी तो दाखव.
आणि इथे येऊन इथून पाण्याचा, या दगडीपासून पाण्याचा झरा आहे. सुरुवातीला इथून
मग ते एकदा ट्राय कर जाऊन.
बघा काय व्ह्यू आहे.
चला मित्रांनो,
इथूनच खाली बघाल ना, इथून खाली बघाल तर इथून नदी आहे, जी वाशिष्ठी नदी आहे, खाडी, तिला खाडीमध्ये खाडी पण आहे ती. तिथून त्या नारळाच्या तिथून बघाल तर ते दिसेल. आपण दाखवूच पुढे गेलात की.
चला आता आपण वर्ग घेऊन.
आता बाबा आलेले आहेत खाली आणि आता आम्ही चाललो आहोत खाली पर्यामध्ये.
लहानपणापासून
आमच्या वहीमध्ये असायची.
पानपईचं पान,
लहानपणापासून असलेली वनस्पती
हे बघा पानपई, हे आईला आमच्याकडे पानपई बोलतात.
पानपई पान तिला म्हणतात.
पानफुटी, पानफुटी.
तुमच्याकडे काय बोलतात? ही वहीमध्ये आपण ठेवली ना का
की त्याला मोड येतात
अक्षर चांगले येते,
अक्षर चांगलं येतं,
आणि त्याला छोटे छोटे मोड येतात
असे पहिले बोलायचे.
छोटे छोटे मोड येतात, बरोबर.
बघून येतोय.
आणि मग ती रुजात घालता येते.
हा, असे आमचे बुरटे बोलतात.
असे आमचे प्रत्येकाच्या पहिल्यांदा बघितलं तर सर्वांच्या वहीमध्ये एक ना एक कुणाच्या ना कुणाच्या सर्वांच्या वहीमध्ये पानं भेटणार.
ते बघा बाबा तिकडे गेलेले आहेत. बाबांनो कुठे जाता तुम्ही?
पर्याय बघूया काय जागा आहे का.
हा हा
चल तो पण
हा गावात आता वाढलेला आहे.
पूर्वी इकडे शेती करायचे,
पूर्वी इकडे शेती होती, सुमित जाधव यांची शेती, आमचे व्हिडिओ एडिटिंग मास्टर. आणि आता ती वसाड झाली इकडे,
पूर्ण जाम झालंय रे, नदी दिसत पण नाही.
पूर्ण जाम इकडे झाला आहे. हे बघा,
जाम म्हणजे जंगल. ही खळखळ पाण्याचा आवाज आहे.
आणि हा पूर्ण त्या माडाची झापांमुळे पूर्ण पारा ही घेऊन झालं आहे, झोपून गेलाय सर्व. बघा, तरी आम्ही आता जागा शोधत आहोत कुठे लावणार. तिकडे बिल भरपूर दिसत आहेत, ते बघा किरव्यांचे बिल.
किरवे म्हणजेच ते खेकडे बोलतात.
खेकडे.
आमच्याकडे किरवे बोलतात आणि बाकीच्या ठिकाणी खेकडे बोलतात.
आणि हा बघा एक लहान हा बघा एक इथे लहान खेकडा आहे.
कुठं गायब झाला?
हा बघा, हा बघा मित्रांनो, बघू शकता.
हा बघा, हा बघा, भाटरोला बोलतात त्याला, भाटरोला. पूर्ण झाप खाली पडल्यामुळे
त्याला एक बोटा घालायची सवय आहे. ए, त्याला एक बोटा घालायची सवय आहे.
जाता येत नाही. बघा, तरी पण आम्ही ट्राय करतोय जाण्याचा खाली.
ते केलीचे नरम नरम भाग भेटला तर लगेच बोट घालायला लागलाय.
आणि आम्ही पहिला मी लहान होतो ना तेव्हा इथे खाली पण गेलेलो आहोत धबधब्यावरती.
हा, इथून खाली मोठा धबधबा आहे.
मोठा धबधबा आहे खाली.
आम्ही परत गलत्या पाण्याशी पण गेलो होतो, तिथं पण एक छोटासा पारे आहे. तरी बघा बाबा आता गर्दी लावायला गेलेत खाली.
बघा बाबा गेले गर्दी लावायला.
ते बाबा इथे टेकून ठेवतात. आणि मित्रांनो, पहिले आपण शिगेने काढायचे खेकडे, पण आता हे नवीन
वजन ठेवायला लागेल ना,
त्याच्या भावानं वजन ठेवायला लागतो,
आपल्याला समजलेले आहे, म्हणून आता आपण
नाही, पाणी टाकलं तर बरं.
बांधून वगैरे ठेवता येते साईडला.
साईडला थोडा ही ठेवायला लागत असेल.
मित्रांनो, त्यांना वास गेला का ते खायला येतात, मग ते फसतात आतमध्ये.
खेकड्याची रचना कशी आहे इथून खेकडा आतमध्ये गेला
ह्याच्यामध्ये का त्याला
ही दुसरं कुठे आहे?
की त्याला रिटर्न बाहेर येताना चान्सच नाही आहे.
परत बाहेर येता नाही येत,
वासुदेव,
त्यामुळे अशा प्रकारे बनवलेलं असतात.
मग तो जाऊन ट्रॅपमध्ये अडकला जातो.
बघा आता तिथे एक लावलेला आहे, आता बाबा इकडे लावतात. इथे पण थोडी जागा खाली आहे, पण झापांमुळे बाबांना थोडा त्रास होतोय.
पण तुम्हाला माहीत आहे का त्याचा वास किती घाण येतो?
बघा उठ रे.
मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का त्याचा वास किती घाण येतो?
तिथे बिल आहेत दोन तीन,
टाकली कुठे टाकली बाबा?
बाबा इथेच लावा.
म्हणून इथेच लावा. बघा आम्हाला काय ह्या पर्याचा अंदाज नाही म्हणून बाबा एकटेच गेलेत खाली, आणि ही बारीक बारीक पोरे वरती थांबलेत. पावसाचं वातावरण पण आज कमी आहे म्हणून इथे लावा, इथे इथे.
इथं बेल आहे वाटतं, इकडे बेल आहे.
हा तर बघा आलाय पण एक किरवा तिथे आलेला आहे बारका
कुठं आहे? बारका येऊन काय कामाचा नाही, पण त्यांचा रसा खूप चांगला होतो भाटरोल्यांचा, खूप छान लागतो.
भाटोला.
घे बाटरोला घे,
अरे तू बाई भेटला, तू जायचं कुठनं आणायला वर?
तो बाबांना भेटला एक.
घे हात घे वर.
हात घे, हात घाल जा, हा सोडील बिडील, भास्कर घे जा.
इथे माझ्या हाईट नाही जायचं.
बाबाने एक खेकडा भेटलेला आहे, दाखव रे.
चांगलं रे.
हा बघा एक भेटलाय आणि तो चावतोय, बघा बघू शकता.
चाव.
आम्ही आता निघालो आहोत, बघूया उद्या किती काय भेटतात ते. बाबा मला सांगतील फोन करून, कारण का आम्ही उद्या मुंबईला चाललो आहोत, त्यामुळे उद्या भेटतील त्याची काही व्हिडिओ बनवू शकत नाही.
तर मित्रांनो, आता बघायला ह्या पाण्यात कसा चालतो,
हा बघा हा काय शोधतोय, जो खेकडा भेटलाय त्याला इथे पाण्यामध्ये जरा खेळवतोय. बघा
बघा कसा खेळतो. मगाशी मित्रांनो मी त्याला सोडलेले, पण तो तिथे जाऊन भेटला. तिथे हात ठेवून पळतो.
आता पण सोडतोय तो बघा.
अहो कसा चालाकीने पळतो. आणि चालाकी खूप चांगले आहे, चतुर आहे तो, चतुर.
बघा कोकणातलं पूर्ण वातावरण.
ते बघा आलेत, आमचे पार्टनर आले. मंडळी, आमचे गडदे लावून झालेले आहेत. इथे एक लावलेला आहे आणि एक तिथे लावलेला आहे. तर आम्ही आता गडदे लावून चालले आहोत आणि उद्या आम्ही परत मुंबईला चाललो आहोत. बघा, एक गडदा लावता लावता आम्हाला एक खेकडा भेटलेला आहे. तर मंडळी, आमचे आता गडदे लावून झालेले आहेत आणि आम्ही आता घरी जाण्यासाठी निघालो आहोत. जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा. Bye bye.